श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. या युट्यूब चॅनलमध्ये मी अगदी तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, या होळीच्या दिवशी आपल्याला एक तोडगा करावायचा आहे. तर तो तोडगा कुठला आणि कशासाठी करावायचा आहे ही जी मला माहिती आहे मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर मैत्रिणींनो, म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये खूप काही अशा समस्या असतात, ज्या समस्या म्हणजे तुम्हाला कुठला त्रास असेल, शारीरिक त्रास असेल, मानसिक त्रास असेल किंवा एखादी व्यक्ती तुम्हाला त्रास देत असेल, मग ती सासरची लोक असतील, माहेरची लोक असतील किंवा तुमच्या ऑफिसच्या ठिकाणची असतील, जिथली कुठली, म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये जर अशी कोणती लोक असतील ज्यांच्यामुळे तुम्हाला त्रास होतोय कुठल्याही गोष्टीचा, म्हणजे एखाद्याचं म्हणजे लग्न जमत नसेल, खूप स्थळं येतात परंतु तुमची सोयरीक जमत नसेल, तर ह्या त्रासातून तुमची मुक्तता व्हावी किंवा एखाद्याने म्हणजे खूप कर्ज वगैरे उचललेलं आहे किंवा गोष्टीचा तुम्हाला त्रास होत असेल, म्हणजे तुमचं मग आता त्या कुठल्याही समस्या असो किंवा तुमचं बाळ खूप हट्टी असेल, ऐकत नसेल, तर अशा भगिनींसाठी सुद्धा हा तोडगा, म्हणजे प्रत्येकांसाठी, स्त्री आणि पुरुष प्रत्येकांसाठी हा तोडगा लागू होतो. तोडगा म्हणजे आपल्याला काही यात जादू वगैरे करावायची नाही, एक पॉझिटिव्हिटीने हे कार्य करायचंय, तर की जेणेकरून आपला जो त्रास आहे, आपल्याला जो त्रास होतोय तो त्रासातून आपल्याला मुक्तता मिळावी किंवा तो त्रास आपला कमी व्हावा यासाठी आपल्याला हा तोडगा करावायचा असतो. तर तोडगा असा आहे की आपण एक पांढरा कागद घ्यायचा आहे आणि कागदावरती लाल शाईने आपल्याला जी माहिती आहे, म्हणजे जो काही त्रास आहे, सॉरी, म्हणजे एक व्हाईट पेपर घ्यायचा आहे, म्हणजे पांढरा प्लेन पेपर घेतला तरी चालतो, रोलिंग घेतला तरी चालतो, मग 4 लाईनचा घ्या, डबल लाईनचा घ्या, कसाही घ्या. म्हणजे आता तुम्ही म्हणजे साहजिकच आहे, पांढरा कागद घ्या म्हटल्यानंतर बऱ्याच जणांच्या मनात प्रश्न पडतात की पांढरा कागद म्हटला की नेमका कसा, की एकदम प्लेन घ्यायचा का. कुठल्याही प्रकारचा तुम्ही कागद घेऊ शकता आणि त्यावरती तुम्हाला जो त्रास होतोय, तुमची जी समस्या आहे ती समस्या त्या कागदावरती लाल पेननी, मग आता निळ्या काळ्या या कुठल्याही पेननी नाही, तर लाल पेननी आपल्याला ती समस्या किंवा तो आपला त्रास आपल्याला लिहायचा आहे. की आपल्याला जर शारीरिक त्रास असेल तर शारीरिक त्रास, मानसिक त्रास असेल तर मानसिक त्रास, कुणाचा लोकांकडून होणारा त्रास असेल तर तो त्रास, किंवा तुमची काही अडलेली कामे आहेत त्या काम अडल्यामुळे तुम्हाला त्रास होत असेल तर ह्या कुठल्याही त्रासाबद्दल तुम्ही ते त्या लाल पेननी त्या कागदावरती लिहून घ्यायचंय आणि एक नारळ घ्यायचंय, त्या नारळाचं आपल्याला हळदी कुंकू लावून पूजन करायचंय आणि त्या नारळासोबत तो कागद आपल्याला होळीच्या अग्नीमध्ये दहन करायचा आहे आणि होळीला विनंती करायची आहे की या होळीमध्ये माझ्या ज्या समस्या आहेत, माझा जो त्रास आहे, ह्या सगळा माझ्या त्रासापासून मला मुक्तता देत, हे सगळं जो आणि मला शारीरिक मानसिक समाधान मिळू दे किंवा माझी या त्रासातून मुक्तता होऊ दे, लवकरात लवकर मुक्तता होऊ दे, की जेणेकरून माझ्यामध्ये सुद्धा पॉझिटिव्हिटी निर्माण होईल किंवा मी सुद्धा काही करण्यासाठी तत्पर असेल, कुठलीही चांगलं कार्य करण्यासाठी मी नेहमी तत्पर असेल, त्यासाठी मला ज्या ह्या गोष्टींमुळे त्रास होतोय तर ह्या गोष्टींचा त्रास ह्या अग्नीमध्ये जळून खाक हो, मला शुद्ध अंतःकरणाने चांगलं आरोग्य दे म्हणून आपल्याला होलिकेचं पूजन करून घ्यायचंय. आणि हे दहन झाल्यानंतर म्हणजे हे दहन करून आपल्याला होळीचे आपल्याला 5 प्रदक्षिणा मारायच्यात आणि होळीला नमन करायचंय, होळीला नमस्कार करायचंय. तर निश्चित तुमचा त्रास बऱ्यापैकी कमी झालेला असेल. बऱ्याच जणांचा अनुभव आहे. तर जर तुम्हाला त्रास असेल तर तुम्ही सुद्धा करू शकता. घरामध्ये प्रत्येकाला काही ना काही त्रास असतोच, तर तो त्रास म्हणजे प्रत्येकाने ही सेवा केली तरी चालतं किंवा हा तोडगा अवलंबला तरी चालतं. नाहीतर घरातल्या कुठल्याही म्हणजे घरामधल्या वडीलधारी लोकांना जी मुख्य समस्या असते त्या समस्येसाठी जरी तुम्ही हा तोडगा वापरला किंवा ही सेवा केली तर तुम्हाला निश्चित त्याचा परिणाम लवकरच पाहायला मिळतील. तर होळीच्या दिवशी तुम्ही हे आवर्जून करा आणि तुम्हाला होणाऱ्या त्रासातून मुक्तता मिळवा. त्याला जादूटोणा म्हणून काही करायचं नाहीये, फक्त ही एक सेवा म्हणून किंवा एक निगेटिव्हिटी आपल्याला जाळून टाकायची आहे. तर हे तुम्ही निश्चित करू शकता की जेणेकरून खरंच तुम्हाला त्रास असेल तर तुम्ही निश्चित त्या त्रासातून मुक्त व्हाल. साधी सोपी सेवा आहे, साधा सोपा तोडगा आहे जो सहज कुणीही करू शकतो. तर दिलेली माहिती मी स्वामींच्या चरणी रुजू करते. अशाच एका नवीन माहितीसोबत, अशाच एका नवीन व्हिडिओसोबत मी पुन्हा भेटते. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.